नमस्कार मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, दोन दिवसापूर्वी भारत सरकारने युएईला अतिरिक्त दहा हजार टन कांदा निर्यात करण्याची परवानगी दिली आणि मित्रांनो, ही कांदा निर्यात मागच्या निर्यातीप्रमाणेच एन सी ई एल या सरकारी कंपनीकडून केली जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आता असं एक गोड बंगल झाला आहे की जर प्रायव्हेट व्यापारी हा कांदा निर्यात करत असते तर मित्रांनो, भारतीय बाजारपेठेत ते मोठ्या दराने कांदा खरेदी करून युएई मध्ये चांगल्या दराने हा कांदा त्यांनी विक्री केला असता. मात्र मित्रांनो, आज जर दुबईमध्ये भारतीय कांद्याला जर तुम्ही बाजारभाव बघितले तर दोनशे चौऱ्याण्णव रुपये प्रति किलो हा दर आहे आणि एन सी ई एल कंपनीने भारतात जो कांदा दर खरेदी करण्याचा जो दर निश्चित केला आहे तो आहे मित्रांनो तेवीस रुपये किलो. म्हणजे आता एन सी ई एल ही सरकारी कंपनी भारतात तेवीस रुपये प्रति किलो या दराने व्यापाऱ्याजवळून कांदा खरेदी करून तो कांदा दुबईमध्ये फक्त चाळीस रुपये प्रति किलो या दराने विक्री करणार आहे. म्हणजे मित्रांनो, दोनशे चौऱ्याण्णव रुपये बाजारभाव असताना एन सी ई एल ही कंपनी भारतीय कांदा हा चाळीस रुपये दराने युएई या देशात का विक्री करत आहे, या मागचं कारण अजूनही मित्रांनो अस्पष्ट आहे. तर मित्रांनो, याला एक दोन कारण हे असू शकतात. ते म्हणजे भारतात जर प्रायव्हेट व्यापाऱ्यांनी जर कांदा खरेदी केला असता तर मित्रांनो यांच्यात एक स्पर्धा होऊन दोन पैसे शेतकऱ्यांना इथे जास्त मिळाले असते आणि त्यामागचं कारणही तेच आहे, कारण दुबईमध्ये दोनशे चौऱ्याण्णव रुपये प्रति किलो भाव चालू आहे. त्याप्रमाणे व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनाही चांगल्या प्रमाणात इथं पैसे दिले असते आणि दुबईमधून त्यांनी चांगला नफा कमावला असता. पण मित्रांनो, असं न होता सरकारी कंपनी हा कांदा खरेदी करत आहे भारतातून आणि तिकडे हा विकत आहे आणि याच्या मागं ही कंपनी मोठा घाटाही सहन करीत आहे. म्हणजे याच्यात आता क-, जे सरकारी कंपनी आहे हिलाही घाटा आहे, शेतकऱ्यांनाही जे दोन पैसे उरत असते ते आता त्यांनाही उरत नाही आहे आणि याच्यामध्ये फक्त हा नफा आहे युएई मधील कांदा व्यापाऱ्यांचा, जे या एन सी एल कंपनीकडून खरेदी करून जे दुबईच्या बाजारात विकणार आहे, फक्त त्यांचा याच्यामध्ये फायदा हा होणार आहे. आणि पण मित्रांनो, हे सर्व करत असताना हा घाटा सहन करून कमी पैशात युएई मध्ये कांदा विक्री कर, करणं जे एन सी एल कंपनी करत आहे, याच्या मागं शेतकऱ्यांना सरकारचा मित्रांनो मुख्य हेतू काय? हेतू मित्रांनो एकच आहे की यांना हा कांदा निर्यात पण झाला पाहिजे आणि भारतीय बाजारपेठेतले दर हे मित्रांनो कंट्रोलमध्ये राहायला पाहिजेत. या हाच मित्रांनो याच्यामध्ये सरकारचा हेतू आहे. घाटा झाला तर चालेल, मात्र भारतात कांद्याचे दर हे वीस रुपयाच्या वर गेलेले नको, हेच मित्रांनो सरकारला करायचं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीत जो कांदा ग्राहक वर्ग आहे हा खुश ठेवण्यासाठी या वर्षी जो कांदा उत्पादक शेतकरी आहे याचा बळी कुठेतरी सरकार हा मित्रांनो घेत आहे. या वर्षी मित्रांनो कांद्याला अतिरिक्त जो जो उत्पादन खर्च आहे हा मागच्या एक दोन वर्षाच्या तुलनेत कमीत कमी तीस चाळीस टक्क्यांनी वाढ झालेला आहे आणि उत्पादनातही मित्रांनो पंचवीस ते तीस टक्क्यांनी घट आहे, परंतु बाजार भाव हे तेरा ते पंधरा रुपये दरम्यानच आहे. म्हणून हा मित्रांनो अशा प्रकारचा सरकारचा डाव आहे. तर मित्रांनो याविषयी तुम्हाला काय वाटते हे आम्हाला तुम्ही कमेंट करून कळवा. आता मित्रांनो सरकारने ही खेळी खेळली आहे, यानंतर जे पुढचं करायचं आहे हे मित्रांनो तुम्हाला करायचं आहे. येणाऱ्या काही दिवसात याचं उत्तर देण्यासाठी शेतकऱ्यांना एक मोठा चान्स आहे, म्हणून शेतकरी आपलं जे काही प्रतिक्रिया आहे ते पुढच्या काळात देऊ शकतात. म्हणून मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ नक्की शेअर करा. धन्यवाद.